माहूर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या वाई बाजार येथील जिल्हा परिषदेच्या शाळेच्या प्रांगणात टोंगळाभर पाणी साचत आहे. त्यातूनच विद्यार्थ्यांना ये जा करावी लागत असल्याने शिक्षण विभाग व स्थानिक प्रशासनाच्या इभ्रतीचे धिंडवडे निघाले आहेत. वाई बाजार येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत पहिली ते आठवीपर्यंत शाळा आहे. त्यातील 16 वर्ग खोल्यातून गोरगरीब व आदिवासी समाजाचे 554 एवढे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. पश्चिमेला शाळेच्या प्रवेशद्वारासमोरून गेलेल्या ग्रामपंचायतीच्या रोडची उंची सुमारे 2.5 फुटापेक्षा अधिक असल्याने व बाजूला सांडपाणी वाहून नेणारी नाली नसल्याने पावसाळ्यात वाहून जाणारे सगळे पाणी शाळेच्या प्रांगणात जमा होत आहे. पावसाळ्यात हा प्रकार नित्याचाच आहे, परंतु त्याकडे कुणीही गांभीर्याने लक्ष देण्यास तयार नसल्याने विद्यार्थ्यांना साथीच्या आजारांचा सामना करावा लागत आहे. या प्रकरणी ग्रामपंचायतीला 2 वेळेस लेखी स्वरूपात कळवले आहे. त्याच्या प्रती शिक्षणाधिकाऱ्यांसह माहूर पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांनाही दिले आहेत, असे मुख्याध्यापक नामदेव राठोड यांनी सांगितले. शाळेत पाणी साचल्याने साथीचे आजार बळावण्याची दाट शक्यता असल्याचे लक्षात घेऊन लवकरच उपाययोजना केली जाईल, असे आश्वासन ग्रामविकास अधिकारी देव कांबळे यांनी दिले. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.